लक्षात घ्या का आंदोलन हे भवियामी असतं.
हं.
पाऊस पडल्यावर जसं चित्र बदलतं का नाही, वातावरण सगळं चेंज होऊन जातं.
हं. हं.
एखाद्यावर ऊनही जास्त तपली तर त्याचे परिणाम भोगतं. आंदोलन तसंच आहे. आंदोलन फक्त निवड सरकार आहे एवढं नाही, त्या आंदोलनामुळं जी काही चळवळ निर्माण होईल आणि डोक्यातली मळमळ निघून जाईल आणि सरकारचं धोरण तयार होईल.
हं.
आखरी लोकांमधली मळमळ पण आम्हाला काळाची आहे.
हं.
निवड सरकार फडणवीस साहेब आणि तितक्यापुरतं लक्ष ठेवून आपण आंदोलन करत नाही आहे.
हं.
जो महाराष्ट्र ओबीसी मराठा बोलत होता तो महाराष्ट्र शेतकरी शेतमजूर बोलला पाहिजे. लोकभावनाच आहे ना ह्या.
हं.
कसं आहे, तुम्ही त्याच्यात करत राहिलं, जसं एखादा क्रिकेटर जेव्हा क्रिकेट खेळतं तर त्याला त्याच्यातले डाव माहीत होऊन जातं, तसं आंदोलनातलं ही जनसामान्यामध्ये राहिलं, जेव्हा जनसामान्य हे फार ऊर्जा स्रोत आहे.
हं. हं. हं.
याला सगळे वेगळे म्हणजे सामान्य लोकांसाठी वेगळा चांगला गुरु दुसरा कोणीच नाही आहे.
हं.
तो त्याच्या वेदना हा सगळ्यात त्याच्या वेदना असेल, त्याचे काही त्याच्यावरचे बोल असेल, हे सगळ्यात मोठा गुरु आहे.
हं.
मारणं किती सोपं आहे, जगवणं किती कठीण आहे तेव्हा मी शिकलो आहे. मारायला काय, नवरा बायको एका रॉकेलची डब्बी घेऊन पेटून देतं, ते क्षणात मरते. पण जे पेटवलं जातं त्या बाईला वाचवायला आयुष्य चाललं जातं. म्हणून जगवणेवाला वीर असतं, मारणेवाला वीर नसतं. राज्यमंत्री असताना माझ्यावर दोन गुन्हे दाखल आहे.
हं.
देशातला पहिला मंत्री असेल या आंदोलनातले.
हं.
हा ही जी ही जी प्रामाणिकता ठेवली ना तर मग ते शक्य आहे.
हं. हं.
त्यांना ते प्रामाणिकता ठेवली पाहिजे. जसं देवेंद्रजींना म्हटलं होतं कोरा कोरा, आता ते आम्हाला म्हणावं लागतं बोला बोला, तर ही होऊ नये.
हं.
जाती जातीतल्या दंगल झाल्या ना, आम्हाला सरकार विरोधात शेतकरी मजुराची दंगल उभी करायची आहे. आम्ही आम्हाला यांच्या टाळकळ्यात गोटे मारायचे आहे. आणि बच्चू कडू कधीही त्याचा भगतसिंग होईल याचा काही नेम नाही आहे. तुम अगर इतना हराएंगे उसको, इतना मजबूर करेंगे तो हम छोडेंगे नहीं उनको. आणि सचिवाचा कलेक्टरचा पगार थांबला असता तर कलेक्टरचे पगार थांबले.
हं.
अरे मजुराची मजुरी चोवीस घंट्याच्या आत द्या असं म्हणतं सरकारनंच, मजुरी आठ महिने देत नसेल तर तो जगन कसं तो आदिवासी. पंधरामध्ये एकशे पन्नास होते, सोळामध्ये एकशे पंचावन्न झाले, पाच रुपये वाढले.
हं. हं.
अठरामध्ये दोन रुपये वाढले मजुराची मजुरी, म्हणजे दोन रुपये तीन रुपये असे वाढले. आतापर्यंत ते तीनशे दहा झाले.
हा घोर अपमान आहे ॲक्च्युली.
म्हणजे कोणी याच्यात ना सभागृहात कोणी बोलत.
हं.
अपंगासाठी एक लक्षवेधी दाखवा ना सत्तर वर्षाच्या कारकिर्दीमध्ये.
हं.
बच्चू कडूशिवाय एकानं तरी लक्षवेधी मांडली का तर विधानसभा, कारण मतं नाही आहे.
हं.
एका मतदारसंघात काय पाच सहा पाच सहा हजार मतं, मग कोण लढणार त्याच्यासाठी? मतासाठीच राजकारण. याच्यातून थोडं बाहेर राज्यकर्त्याला निघता आलं पाहिजे. ही हा ही वेळ फार महत्त्वाची आहे आणि या वेळेमध्येच आपण मला वाटते आता उठलं पाहिजे. ही जी वेळ आहे ही वेळ हातून जाऊ नये एवढंच वाटतं. आणि त्यासाठी बच्चू कडू एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या पालखीचा भोई म्हणून व्हायला पुण्याला घेरलं तेव्हा त्यांची भाषा बदलली. हे काय आमच्या आंदोलनातलं सगळ्यात मोठं यश आहे.
हं.
अजितदादा असं म्हणायचं की कोण म्हटलं मला माहीत नाही आणि ते काही मी म्हटलं नाही, पण अजितदादा त्यानंतरचा जो बाईट आहे तो जर पाहिला का होय आम्ही आता समिती नेमू आणि समिती नेमल्यानंतर अहवाल आला का आम्ही कर्जमाफी करू.
हं.
आमचा आंदोलनाचा उद्देशच तो होता. आम्हाला हे दाखवायचं होतं का लोक धर्मजातीसाठी जिवंत आहे, बच्चू कडू शेतकरी मजुरासाठी जिवंत आहे. हा एक उद्देश आम्हाला आमचा सफल झालेला आहे. दुसरं आमचं असं म्हणणं आहे का लोक जसे धर्मजातीसाठी पेटतात तसं शेतकरीसाठी एकत्र होऊ शकत नाही, मजूर म्हणून एकत्र होऊ शकत नाही. म्हणून आमच्या आंदोलनानं त्याची एक पाऊलवाट तयार केली. ते आता धावण कधी काय करते मला नाही सांगता येत, परंतु आम्ही एक पाऊलवाट निर्माण केली का तुम्ही कुठल्याही जाती धर्माचे असू द्या, पक्षाचे असू द्या, पण शेतकरी मजूर कष्टकरी समाज म्हणून आम्ही एकत्र झालो पाहिजे. आज अन्नदाताच जर असा पाय घासून घासून मरत असेल तर काय आता अधिक पाहिजे तरी काय सरकारला? परंतु शेतकऱ्याचं सिंदूर फुसू नये याच्यासाठी नऊ ऑगस्टला रक्षाबंधन आहे आणि क्रांती दिवस आहे.
हं. हं.
त्याच दिवशी आम्ही मोदीजींच्या हाताला सगळ्या आत्महत्याग्रस्त महिला, किमान पंधरा ते वीस हजार महिला राख्या बांधणार आहे आणि त्यांना आव्हान देणार आहोत, नम्र विनंती करणार आहोत का कुठल्याही शेतकरी माय माऊलीचं सिंदूर पुसता कामा नये.
हं. हं.
एखाद्या जातीचा बाप काढला असता तर बबनराव शिल्लक राहिला असता, पण शेतकऱ्याला जात नाही, धर्म चिटकला नाही, त्याच्यामुळं त्याचं महत्त्व कमी झालेलं आहे. आणि तुम्हाला बोलण्याची हिंमत का आली? कारण तुम्हाला म्हणा धर्मा ही आपूची गोडी तुमच्याजवळ आहे, नाही तर ई व्ही एम मशीन तुमच्याजवळ आहे, म्हणून ही जी मस्ती आहे ना, ही मस्ती त्याच्यामुळं आलेली आहे.
हं. हं.
आता लोकांनी हे ठरवलं पाहिजे का अशा नालायकांना किंवा किमान साधं समज तरी तर ते गुवाहाटीला जाणारा बच्चू कडू हे कॉमेंट बऱ्याच ठिकाणी आम्ही पाहतो का दहा नंतर एक दोन त्या असतातच, पण मला त्याच्यात काही फार वाईट वाटत नाही.
हं.
कारण मी जे गेलो होतो ते दिव्यांग मंत्रालय मला निर्माण झालं आणि देशातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय. अल्पसंख्याक मंत्रालय झालं संख्येच्या ताकदीवर, आदिवासी मंत्रालय झालं संख्येच्या ताकदीवर, पण दिव्यांगांची संख्या यांच्यापेक्षा अधिक जास्त होती. आणि आमची मागणी पंधरा वर्ष अगोदर पहिल्यांदा लिहित होतो मी की दिव्यांग मंत्रालय स्वतंत्र झालं पाहिजे.
हं.